Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अभ्यास केला नाही म्हणून शिक्षकाकडून विद्यार्थ्याला जबर मारहाण. श्रीराम चौकातील त्या क्लासेसच्या शिक्षकाचा प्रताप. अभ्यास केला नाही म्हणून क्लास चालक शिक्षकाने एका अल्पवयीन मुलास मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. हा प्रकार बुधवारी 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास सावेडी उपनगरातील श्रीराम चौकातील झा क्लासेसमध्ये घडला. याबाबत कमलाकांत झा, राहणार श्रीराम चौक, अहिल्यानगर यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी 12 डिसेंबर रोजी तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुकुंदनगर येथे राहत असलेल्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी याबाबत तक्रार दिली. त्यांचा मुलगा सावेडी उपनगरातील झा क्लासेसमध्ये जात होता. तो बुधवारी नेहमीप्रमाणे क्लासला गेला होता. त्यावेळी अभ्यास का केला नाही अशी विचारणा करत कमलाकांत झा यांनी तक्रारदार यांच्या मुलाला चापटीने मारहाण केली. त्याने क्लासमध्ये शिक्षकांनी मारहाण केल्याचे वडिलांना सांगितले. वडिलांनी कमलाकांत झा यांना फोनवरून याबाबत विचारणा केली. त्याचा कमलाकांत यांना राग आला. त्यांनी उलट पालकांना चोरमट भाषा वापरली. त्यामुळे तक्रारदार यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठले व तक्रार दिली. दरम्यान पोलीस उपअधीक्षक अमोल भारती व पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी क्लासला भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक UN Rajput करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.